रोहीत पवार 12 तास ईडी कार्यालयाबाहेर आले. ईडी कार्यालयाबाहेर येताच रोहितदादांना खांद्यावर घेत कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. फटाके व घोषणाबाजी करत रोहित पवारच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले.
महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेसमोर, युवांसमोर आणि कार्यकर्त्यांसमोर वाकायला काही हरकत नाही, पण हे काही झालं तरी त्यांच्या समोर वाकायचं नाही हे आपण सर्वांनी. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्वजण न बोलावता आदरणीय पवार साहेबांच्या प्रेमापोटी इथे आलात, कारण तुम्हाला माहित आहे की साहेब आज महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, स्वाभिमानी मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी लढत आहेत आणि आपल्या या 84 वयाच्या युवाबरोबर आपण सर्वजण एकजुटीने लढत आहोत. त्यामुळे तुम्ही आलात आणि असे अनेक असंख्य हजारो कार्यकर्ते, नागरिक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येण्याचा प्रयत्न करत होते. पोलिसांनी अडवलं असेल, पण काय हरकत नाही. आपण कुठेही इथं गर्दी करा असं कोणाला सांगितलं नव्हतं, सर्व प्रेमानेच इथे येत होते. आणि तुम्ही सकाळपासून इथं थांबलात. आणि एक गोष्ट इथं सांगतो की जेव्हा ऑफिसमध्ये चर्चा होत होती आणि मी सहकार्य करत होतो आणि सहकार्य करत राहणार आहे. अधिकाऱ्यांची कधीही कुठे चूक नसते. जे काय अधिकाऱ्यांनी विचारलं ते त्यांना दिलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे, याच्या पुढेही सहकार्य असंच राहील. पण तिथं जेव्हा ते सहकार्य करत होतो, 12 तास जेव्हा चौकशी चालू होती, अनेक लोक थकतात, अनेक लोक घाबरतात, अनेक लोकांना कळत नाही काय करायचं. पण तिथं जेव्हा मी बसलो होतो, तुमच्या सर्वांचा आवाज माझ्या कानापर्यंत तिथं पोहोचत होता आणि तुम्ही इथे प्रेमापोटी इथे येऊन घोषणा देत होता, लढत होता, घोषणा देत होता, लढत होता.
घोषणा देत होता, लढत होता, हे माझ्या कानावर येत होतं. त्यातूनच खरं तर मी प्रेरणा घेत होतो. पण एक गोष्ट तुम्ही जाणवली का की जेव्हा एखादा कार्यकर्ता अडचणीत येतो, एखादा आपल्या विचाराचा आमदार अडचणीत येतो आणि त्याच्यावर कुठेतरी जेव्हा आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्याला जेव्हा कळालं तर पवार साहेब इथे येऊन बसले. याच्यावर एक गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घ्या की पवार साहेब एखाद्या युवाला संधी देऊ शकतात, ते संधी देतातही. पण जेव्हा एखादा कार्यकर्ता नाही तर युवा अडचणीत येतो तेव्हा बाप माणूस म्हणून त्याच्या मागे भक्कमपणे पवार साहेब साहेब लढत असताना साहेबांना लढणारी माणसं आवडतात, कारण मराठी माणसं ही लढत असतात. त्यामुळे पडणाऱ्याच्या मागे साहेब थांबत नाही, लढणाऱ्याच्या मागे मागे पवार साहेब राहतात. हे आपल्या सर्वांना समजून घ्या. त्यामुळे आपल्या सर्वांना वारसा विचाराचा आहे.